आपण पाहत आहात ऍक्शन महाराष्ट्र न्यूज वडगाव शेरी विधानसभेचे अधिकृत उमेदवार जे मायुतीचे उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर उभे आहेत अजितदादा पवार यांनी त्यांना तिकीट दिलेलं आहे आणि ते वडगाव शिरीमधले अत्यंत नामून अशा पद्धतीचे नेते कार्यकर्ते आहे आणि त्यांचं काम अत्यंत उत्कृष्ट आहे त्यामुळं आपले सुनील अण्णा टि ते टिंगरेजी जे अत्यंत ॲक्टिव्ह असणारे नेते ने ने आहेत त्यांना प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी सगळे का कार्यकर्ते प्रयत्न करत आहेत माझा जो रिपब्लिकन पक्ष आहे तो त्यांच्या पाठीची ताकदीन उभा आहे भाजप शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस आणि आर पी आय असे अनेक पक्ष त्यांच्या पाठीचे उभे आहे आणि त्यांना चांगल्या मताने निवडून द्या अशा पद्धतीचे नंबर निवेद आपल्याला गरज आहे आणि ते प्रचंड मताने निवडून येतील अशा पद्धतीची मला खात्री आहे जय भीम जय भारत जय महाराष्ट्र साहेब मी आपल्याला एक या माध्यमातून विनंती करायला आलो सुनील अण्णा टिंगरे यांच्या माध्यमातून की आपल्याचा आर पी आय गटाचा एक गट आहे जो नाराजगीचा सूर करतो आणि महायुतीच्या विरोधात काम करतोय तर आमची सुनीला अण्णा टिंगरेच्या माध्यमातून आपल्याला एक विनंती राहील की आपण त्यांची समजूत काढावी त्यांना सूचना कराव्या व मतदारांना आर पी आयच्या जे मानणारे मतदार असेल त्यांनासुद्धा एक आव्हान करावं असं मी विनंती करतो मला असं वाटतं की कोण काही एखादा ग्रुप कोणी काही कार्यकर्ते जे आहेत ते विरोधामध्ये काम करत ही त्यांना माझं निम्र आव्हान आहे की रिपब्लिकन पक्ष माहितीसोबत आहे रिपब्लिकन पक्षाला जुने तिकीट म्हणायला पाहिजे तुम्ही म्हणायला नाही तिकडचं खरी आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये मात्र रिपब्लिकन पक्ष मान्य नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीसोबत आहे महायुतीच्या माध्यमातून आपल्याला सत्ता आल्यानंतर सत्तेचा सहभाग मिळणार आहे एक एम एल सी मंत्रीपद काय अध्यक्षपद उपाध्यक्षपद काही सदस्य आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काही तिकीट आहेत त्यानंतर डेप्युटी महापौरपद आहे किंवा असे अनेक जे सत्तेचा सहभाग आहे तो आपल्याला मिळणार आहे त्यामुळं जे कार्यकर्ते विरोधामध्ये काम करत आहे त्यांना माझं नम्र आव्हान आहे की आपण चुकीच्या जा मार्गाने जाऊ नका बाबासाहेब आंबेडकरांनी मुवमेंट आपल्याला चालवायची आहे बाबासाहेबांनी पक्ष आपल्याला चालवायचा आहे नाराजी जी काही प्रमाणामध्ये ठीक आहे पण आपण मात्र अधिकृत उमेदवाराचा प्रचार करण्यात आवश्यक आहे आणि सुनील नाना टिंगरे जे आहे ते अत्यंत हुतखोर बसणारे अशा पद्धतीचे नेते आहेत आजी दादा पवार यांच्यासोबत ते सध्या महायुतीसोबत आहेत आणि त्यांचंच आपण काम करणं अत्यंत आवश्यक आहे आणि जे अशा पद्धतीनं पक्षाच्या विरोधामध्ये काम करतील त्यांच्यावर ॲक्शन घेतली जाईल पण ॲक्शन घेण्यापेक्षाही आपण माझ्यासोबत अनेक वर्षांपासून आहात त्यामुळे आपण पक्षाचा आदेश मानून आपण महायुतीचं काम करावं सुनील राणा टिंगरे यांचं काम करावं अशा पद्धतीने त्यांना मी आवाहन करीत आहे धन्यवाद साहेब सत्य बातमीसाठी बघत राहा एक्शन महाराष्ट्र न्यूज